महादेव कोगनूरे यांचे सामाजिक काम उल्लेखनीय, शिंदे गटसेने उपजिल्हा प्रमुख अण्णप्पा सतूबर यांचे प्रतिपादन. हत्तूर येथील गॅस दुर्घटनेतील बाधित बोळुरे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना आर्थिक मदत आणि संसार उपयोगी साहित्य भेट देऊन सामाजिक बांधिलकी जपलेले एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनूरे यांचे सामाजिक कार्य उल्लेखनीय असल्याचे प्रतिपादन शिंदे गट सेनेचे उपजिल्हा प्रमुख श्री सतुबर यांनी केले. या प्रसंगी बनसिद्ध वडरे, माजी सरपंच बनसिद्ध कनपवडियार, ग्रामपंचायत सदस्य सर्जेराव बन्ने, सूर्यकांत पाटील, अनिल भरले, सोसायटी चेअरमन भीमाशंकर कनपवडियार, अशोक कनपवडियार, सोमशेखर निगडी, शिवशरण मुलगे, मुख्याध्यापक सदाशिव वनमाणे, विकास वाले, श्रीकांत भरले, सोमनाथ वाघमोडे, प्रशांत सलगरे, ज्योत्यप्पा सिनेवडियार, राम पुजारी, भीमाशंकर सतुबर, राजकुमार सतुबर, रमेश सतुबर, राजू कोटे, सोमनिंग सिनेवडियार, मल्लू तडलगी, सोमनाथ उपासे, राजकुमार उपासे, लक्ष्मण कुंभार यांच्यासह एम के फाउंडेशनचे संचालकांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.